मित्रांनो, तुम्ही कधी मतदान केलंय का? आणि केलं असेल तर मतदान केल्यानंतर तुमच्या बोटाच्या नखांवर एक विशेष प्रकारची शाई लावली जाते. तुम्हाला माहिती आहे का ही शाई कधीपासून वापरात आली, ती कोण बनवते, कुठे बनते? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ज्ञानेश्वर आणि तुम्ही पाहताय DSP Edutech. मतदान करताना मतदाराच्या बोटांवर विशेष प्रकारची शाई लावली जाते. ही शाई लावली की ती बोटांवर आपल्या खुणा सोडते. अनेक दिवस ही खूण नाहीशी होत नाही. ही विशेष प्रकारची शाई कशी बनवली जाते, अनेक दिवस मतदाराच्या बोटांवर ती काय करते, ती का गायब होत नाही? तसं पाहायला गेलं तर या शाईचा इतिहास बराच जुना आहे. 1951-52 सालची गोष्ट आहे, जेव्हा भारतात पहिल्यांदा निवडणुका झाल्या. त्यावेळी मतदान केल्यानंतर मतदाराच्या बोटांवर कोणतंही चिन्ह लावण्यात आलं नाही. आणि मग काय, जे नाही व्हायचं तेच झालं. याचा काही लोकांनी गैरफायदा घेतला. निवडणूक आयोगाकडे तक्रारी येऊ लागल्या. मग या बनावट मतांच्या तक्रारी येऊ लागल्यामुळे या समस्येपासून मुक्त होण्यासाठी या अमिट शाईची कल्पना सुचली आणि निवडणूक आयोगाने National Physical Laboratory of India म्हणजे NPL अशी शाई बनवण्याबाबत चर्चा केली, जी सहजासहजी पुसता येत नव्हती. NPL ने अशी शाई शोधून काढली जी पाण्याने किंवा कोणत्याही रसायनाने पुसली जात नाही, धुतली जात नाही, मिटवली जात नाही. NPL ने म्हैसूर पेंट आणि वार्निश कंपनीला ही शाई बनवण्याचे आदेश दिले. 1962 मध्ये झालेल्या निवडणुकीत पहिल्यांदा ही शाई वापरली गेली आणि तेव्हापासून आजपर्यंत हीच शाई वापरामध्ये आहे. आजकाल निवडणूक आयोगाकडून जी शाई वापरली जाते ती दक्षिण भारतातील म्हैसूर पेंट आणि वार्निश लिमिटेडने तयार केली आहे. या शाईमध्ये सिल्वर नायट्रेट मिसळले जाते, ज्यामुळे ही शाई प्रकाश संवेदनशील बनते. सूर्यप्रकाशाच्या संपर्कात येताच ही अधिक पक्की होऊन जाते. जेव्हा ती शाई नखांवर लावली जाते तेव्हा ती तपकिरी रंगाची असते, परंतु शाई लावल्याच्या काही वेळानंतर ती गडद जांभळ्या रंगामध्ये बदलते. जेव्हा निवडणूक अधिकारी मतदाराच्या बोटांवर शाई लावतात तेव्हा सिल्वर नायट्रेट आपल्या शरीरात असलेल्या मिठासोबत एकत्र होऊन सिल्वर क्लोराईड तयार होतो. आता हे सिल्वर क्लोराईड पाण्यामध्ये विरघळत नाही, ते त्वचेला चिटकून राहते, ते साबणाने धुता येत नाही. ही खूण तेव्हाच नाहीशी होते जेव्हा त्वचेच्या पेशी हळूहळू जुन्या होऊ लागतात आणि पडू लागतात. उच्च दर्जाची निवडणूक शाई 40 सेकंदापेक्षा कमी वेळेत सुकते. तिची प्रतिक्रिया इतकी जलद असते की बोटाला स्पर्श केल्यानंतर काही सेकंदातच ती आपली खूण सोडते. तर मित्रांनो, निवडणुकीत वापरात येणाऱ्या या विशेष शाईबद्दल तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.